नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या क्षणाला सर्वात सुखी कोण असेल तर ज्या विद्यार्थ्यानं अकरावीची गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर ॲप्लिकेशन नंबर टाकून सर्च केलं की मला कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे, पण ज्यावेळी त्यानं ही कृती केली आणि त्यावेळेस त्याला तिथं "There are no records to display" असं ज्यावेळी त्याला दिसलं, त्यावेळेस त्याला सर्वप्रथम आनंद होणार नाही, कारण त्याला असं वाटणार आहे की अरे, मला उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही आहे माझे गुण इतके असताना. आणि मग त्याला काही वेळानंतर असं लक्षामध्ये येतं की अरे, आपण खरे सुखी आहोत, कारण आपणाला कोणत्याही प्रकारचा मेसेज आलेला नाही की तुमचा अर्ज हा बाद करण्यामध्ये आलेला आहे किंवा नाकारण्यात आलेला आहे. आणि त्यामुळं तो सुखी विद्यार्थी पुढच्या फेरीसाठी तयार राहणं गरजेचं आहे. म्हणजे एकीकडं त्याला न कळत का असेना एक सुखद धक्का बसलेला आहे की बाबा ठीक आहे, यावेळी नाही ना तर पुढच्या फेरीला आपण प्रयत्न करायला काही हरकत नाही. पण इथे एक गफलत होऊ शकते. ती गफलत अशी आहे किंवा गैरसमज असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना आता उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही त्यांना असं वाटत असेल की मी मागच्या फेरीला ज्यावेळी ऑप्शन फॉर्म भरलेला आहे, मग ती शाखा, तो पसंतीक्रम जसाच्या तसा पुढं ॲटोमॅटिक ऑनलाईन पद्धतीनं पुढं घेतला जाईल आणि मग मला दुसऱ्या फेरीमध्ये उच्च माध्यमिक विद्यालय मिळेल. हा आपला गोड गैरसमज आहे. या समजामध्ये आपण राहू नका. यासाठी तुम्हाला एक करावं लागेल, जी जी फेरी असेल त्या प्रत्येक फेरीपूर्वी तुम्हाला किंवा त्या फेरीमध्ये भाग घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं ऑप्शन फॉर्म भरून तो लॉक करून आपली संमती, त्याला कन्संट असं म्हटलं तर, ती देणं आवश्यक असणारं आहे. त्यामुळं या विद्यार्थ्यांनी आणखीन एक थोडीशी काळजी करणं गरजेचं आहे की तुम्हाला ठीक आहे, उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही आहे, पण ते मिळवण्यासाठी तुम्हाला दुसऱ्या फेरीमध्ये सहभाग घ्यावा लागेल. यासाठी तुम्हाला लॉग इनमधून जाऊन ऑप्शन फॉर्म दोन भरावा लागणारा आहे आणि तो लॉक करावा लागणार आहे. आता यासाठी काही गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता इथं तुम्ही शाखाही बदलू शकता म्हणजे आणि पसंतीक्रम बदलायला सुद्धा तुम्हाला संधी आहे. प्रत्येक फेरीला ती संधी तुम्हाला दिलेली आहे. पण आता तुम्हाला शाखा बदलायची नाही आहे, तर तुम्ही त्या शाखेकडे प्रवेश घेणार असाल तर उच्च माध्यमिक विद्यालय जे काय तुम्ही पसंतीक्रम टाकलेला असणार आहे त्या स्ट्रीम कोडच्या आधारे पुन्हा तुम्ही कट ऑफ लिस्टकडे जाऊन तुम्ही चेक करायचं आहे की त्या उच्च माध्यमिक विद्यालयाला किती गुणाला ते माझ्या प्रवर्गाचं मेरिट आलेलं आहे आणि तिथं ते थांबलेलं आहे. म्हणजे मला पुढच्या वेळेस प्रेफरन्स देताना मी तो विचार करणं गरजेचं आहे आणि हा विचार केला नाही, हे पाहिलं नाही तर निश्चित तुम्हाला अडचण येऊ शकते. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, round two, CAP round two या फेरीला सुरुवात कदाचित रिक्त जागा नऊ जुलैला डिक्लेअर होतील, म्हणजे त्या दिवसापासूनच कदाचित, किंवा काही शिक्षण विभाग पुन्हा धक्का देईल, काय सांगता येत नाही आहे. त्यामुळं आपण प्रत्येक क्षणाला अलर्ट राहणं हे गरजेचं आहे. ज्यावेळी नोटिफिकेशन येईल की तुम्ही आता ऑप्शन फॉर्म भरा दोन दुसऱ्या फेरीसाठी, तर त्यावेळी तुमची तयारी पूर्ण झालेली असली पाहिजे. म्हणजे यासाठी तुम्हाला स्ट्रीम कोड एका कागदावर लिहून काढा सिक्वेन्सने, त्यानंतर तुम्ही कट ऑफ लिस्ट ते स्ट्रीम कोड टाकून, म्हणजे रिजन कट ऑफ लिस्टला क्लिक केला की तुम्हाला रिजन येईल, त्यानंतर डिस्ट्रिक्ट मागणी करेल, डिस्ट्रिक्ट भरा, स्ट्रीम कोड भरा, सर्च करा, तिथं तुमचा कोणता प्रवर्ग आहे, त्या प्रवर्गाला किती गुणाला ते बंद झालेलं आहे हे कळेल आणि तुमचे गुण तिथं तुलना करा, मला इथं मिळेल का नाही, आणि मग तुमचा प्राधान्यक्रम तुम्ही निश्चित बदलू शकता. ही संधी आहे. म्हणजे प्राधान्यक्रम बदलायला संधी आहे, शाखा बदलायला सुद्धा संधी आहे. पण हे जे मी सांगितलेलं आहे ते फक्त या विद्यार्थ्यांच्यासाठी आत्ता आहे की ज्यांनी ज्यांना उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं नाही, हे फक्त त्यांच्यासाठीच आहे, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.